नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, अशाच पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. खरं म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण मराठवाड्यातील चित्र पाहिलेलं होतं. या व्हिडिओमध्ये मी जसं की थंबनेलवरती जे टाकलेलं होतं की या व्हिडिओमध्ये मी कोकण या विभागाचा विचार करणार आहे आणि यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नेमक्या किती जागा निवडून येऊ शकतात या पद्धतीचं विश्लेषण करणार आहे. यामध्ये सुद्धा मी खऱ्या अर्थाने दोन विभागात हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ संपूर्ण एकच आहे, परंतु त्यामध्ये भाग मात्र दोन असतील आणि त्यामध्ये विशेषतः रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग हा प्रमुख कोकणाचा भाग जो आहे त्यामध्ये कसा प्रतिसाद असेल आणि त्याचबरोबर ठाणे आणि पालघर यामध्ये कशा पद्धतीचा प्रतिसाद असेल या पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. सर्वप्रथम आपण रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्गचा विचार करणार आहोत. जो मूळ कोकण आहे, तळ कोकण आहे आणि कोकणामधलं जे चित्र आहे ते यामध्ये स्पष्ट होणार आहे. तुम्ही बघितलेलं होतं की नारायण राणे, नितेश राणे आणि निलेश राणे हे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात होते, या आंदोलनाच्या विरोधात होते आणि त्यांचं म्हणणं असं काहीतरी वेगळं होतं जे पुन्हा पुन्हा येऊन ते मांडत होते. त्यांचं म्हणणं असं होतं की मराठा आणि कुणबी हे एक आहेत, जे मनोज जरांगे पाटील म्हणत आहेत ते चुकीचं आहे आणि मराठा आणि कुणबी हे पूर्णपणे वेगळे आहेत, ते वेगळ्या जाती आहेत, त्यांचा एकमेकांशी कसलाही संबंध नाही किंवा त्यांचा एकमेकांशी रोटीबेटीचा व्यवहार होत नाही, अशा पद्धतीचं मनोगत श्रीमान नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे यांनी अनेक वेळा मांडलेला होता आणि होय, त्यामध्ये तथ्य आहे. मी स्वतः या संपूर्ण भागामध्ये 2-3 वर्ष राहिलेलो आहे, तेव्हा ग्राउंड रिपोर्ट त्या ठिकाणचा वेगळा आहे आणि ग्राउंड रिपोर्ट असं सांगतो की मराठा आणि कुणबी हे कोकणामध्ये वेगवेगळे आहेत, वेगवेगळ्या जाती आहेत. कुणबी हे OBCमध्ये पहिल्यापासून आहेत, त्यांना त्या ठिकाणचं आरक्षण हे उपलब्ध आहे, त्या आरक्षणामध्ये आहेत आणि मराठा समाज हा पूर्णपणे वेगळा आहे. कुणबी आणि मराठा कोकणामध्ये एक नाही, ही गोष्ट आपण नीटनेटकी समजून घेणं आवश्यक आहे. जेव्हा आंदोलन चालू होतं तेव्हा असं सांगायला जास्त लोक पुढे येत नव्हते किंवा बऱ्याच जणांचं असं मत होतं की मराठा आणि कुणबी एकच आहेत, जे महाराष्ट्रात एक आहेत, पश्चिम महाराष्ट्रात एक आहेत, मराठवाड्यामध्ये एक आहेत, विदर्भामध्ये सुद्धा एक आहेत, परंतु कोकणामधील परिस्थिती यापेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. ही गोष्ट आपण नीट समजून घेणं आवश्यक आहे. कारण कोकणामधले जे कुणबी आहेत ते कुणबी आणि मराठा यांचा तसा जर बघितला तर नातेसंबंधामध्ये कुठलाही संबंध नाही. त्यांचे विवाह होतात का, तर ते होत नाही. कुणबी ही जात त्या ठिकाणी वेगळी आहे, मराठा हा समाज पूर्णपणे वेगळा आहे आणि त्या ठिकाणी कुणबी हा जो समाज आहे तो अगोदरच OBCमध्ये आहे.
मात्र मराठा हा समाज OBCमध्ये नाही. मराठा आणि कुणबी हे एक नाहीत. त्याचबरोबर मराठ्यांना जर त्या ठिकाणच्या मराठ्यांना जर कुणबीचं प्रमाणपत्र काढून द्यायचं असेल तर त्या ठिकाणच्या मराठ्यांचा त्याला विरोध आहे, हा सुद्धा ग्राउंड रिपोर्ट आहे. कारण आपण कुणबीमध्ये जायचं तर ती लोकं त्या ठिकाणची जो मराठा समाज आहे असं काहीतरी कमी आपला दर्जा होईल अशी भीती त्यांना आहे आणि आपण पूर्णपणे वेगळे आहोत, आपण उच्च जातीतले आहोत अशा पद्धतीचा समज म्हणा किंवा गैरसमज म्हणा त्या ठिकाणच्या मराठा समाजामध्ये आहे आणि त्या ठिकाणचा मराठा समाज हा कुणबी प्रमाणपत्र घ्यायला तयार नाही अशा पद्धतीचं विश्लेषण जर केलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही, कारण त्या ठिकाणी अशा पूर्णपणे वेगळ्या असलेल्या जाती अस्तित्वात आहेत. जर खरं म्हणजे ह्याचं अभ्यास किंवा ही मी जी गोष्ट सांगत आहे ते तिथल्या स्थानिक लोकांना माहीत आहे आणि नारायण राणे ज्या पद्धतीनं विश्लेषण करत होते ते विश्लेषण 100% खरं होतं, परंतु ते ऐकण्याची मानसिकता नव्हती. आरक्षणाचं जे आंदोलन होतं, लढा होता, हा पूर्णपणे वेगळा होता आणि तेव्हा जे आंदोलन करते होते ते ऐकण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हते, ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. परंतु नारायण राणे आणि नितेश राणे आणि त्या ठिकाणची काही नेते मंडळी जी सांगत होते की कोकणातलं चित्र हे पूर्णपणे वेगळं आहे, उर्वरित महाराष्ट्रातलं चित्र वेगळं आहे आणि कोकणातलं चित्र वेगळं आहे, ती गोष्ट खरी होती, खरी आहे. तेव्हा कोकणामध्ये जे तळ कोकण आहे त्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जर त्यांचे उमेदवार उभे केले तर ते किती निवडून येऊ शकतात, त्याचं उत्तर 0 असं जर केलं तर ते चुकीचं होणार नाही. होय, खरं आहे. मी हे वाक्य परत एकदा उच्चारणार आहे की तळ कोकणामध्ये विशेषतः रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे जर उमेदवार उभे राहिले तर त्यांचे किती लोक निवडून येऊ शकतील, तर त्याचं उत्तर जवळपास 0 अशाच पद्धतीचं होणार आहे. हां, याला जोडून मी असंही म्हणेन की ठाणे आणि पालघर यामध्ये चित्र वेगळं असणार आहे. ठाण्यामध्ये खरं म्हणजे बाहेरून स्थलांतरित झालेली लोकं त्या ठिकाणी गेलेली आहेत, त्याचबरोबर पालघरमध्ये सुद्धा बाहेरून लोकं स्थलांतरित होऊन त्या ठिकाणी गेलेले आहेत, तेव्हा त्या ठिकाणचं चित्र वेगळं आहे. मात्र तळ कोकणामध्ये आणि जो प्रमुख कोकण हा जो प्रदेश आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे आणि सिंधुदुर्ग आहे, त्यामध्ये एकतर मराठा समाजाची संख्या फार कमी आहे, कुणबींची संख्या वेगळी आहे, मात्र मराठा आणि कुणबी त्या ठिकाणी वेगवेगळे आहेत. तेव्हा कुणबी समाज हा मनोज जरांगे पाटील यांना साथ देईल का हे सांगणं फार अवघड आहे त्या ठिकाणी. तेव्हा आपण जर जिल्हा वाईज जर पाहायचं झालं तर रत्नागिरी या जिल्ह्यापासून आपण सुरुवात करूया. रत्नागिरीमध्ये एकूण 5 मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये चिपळूण आहे, दापोली आहे, गुहागर आहे आणि राजापूर आणि रत्नागिरी हे 5 मतदारसंघ आहेत, विधानसभेचे मतदारसंघ आहेत. आणि या 5ही मतदारसंघामध्ये एकाही ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला नव्हता आणि रत्नागिरीमध्ये अशा पद्धतीने त्यांचा एकही आमदार निवडून येऊ शकत नाही, ही गोष्टसुद्धा तितकीच खरी आहे. ना चिपळूणमध्ये, ना दापोलीमध्ये, ना गुहागरमध्ये, ना राजापूरमध्ये, ना रत्नागिरीमध्ये एकही उमेदवार तुमचा निवडून येऊ शकत नाही, कारण त्या ठिकाणी मराठा मतदार हे फार कमी आहेत.
कुणबी आहेत, परंतु ते कुणबी मराठ्यांपासून स्वतःला वेगळे समजतात आणि मराठेसुद्धा कुणब्यांपासून वेगळे समजतात. तेव्हा या ठिकाणचं जे मतदान होणार आहे ते मनोज जरांगे पाटील या फॅक्टरनुसार होणार नाही आणि लोकसभेमध्ये सुद्धा त्या पद्धतीने मतदान झालेलं नव्हतं. तेव्हा रत्नागिरीमध्ये एकही तुमचा उमेदवार निवडून येऊ शकत नाही. निश्चितपणाने मराठवाड्याचं चित्र वेगळं आहे. मराठवाड्याचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि मराठवाड्यामध्ये जवळपास सगळ्याच्या सगळ्या जागाही निवडून येऊ शकतात मनोज जरांगे पाटील यांच्या, परंतु रत्नागिरीमध्ये एकही जागा त्यांची निवडून येऊ शकत नाही. दुसरा जिल्हा आहे रायगड किंवा आपण सिंधुदुर्ग धरूया. सिंधुदुर्ग हा लोकसंख्येच्या दृष्टीने लहान जिल्हा आहे आणि सिंधुदुर्गमध्ये एकूण 3 विधानसभेच्या जागा आहेत, कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यामधलं चित्र जवळपास सारखं आहे. सिंधुदुर्गमधून सुद्धा एकही उमेदवार तुमचा निवडून येऊ शकत नाही, हा ग्राउंड रिपोर्ट आहे. कारण सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मराठा आणि कुणबी हे एक नाहीत. मराठे हे कुणब्यांपेक्षा आम्ही वेगळे आहोत असं म्हणताना आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. आणि सिंधुदुर्गमध्ये जे कणकवली मतदारसंघ आहे त्या ठिकाणीही तुमचं प्राबल्य नाही, तुमचा प्रभाव दिसणार नाही. त्याचबरोबर कुडाळ मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सुद्धा तुमचा कसलाही प्रभाव दिसणार नाही आणि सावंतवाडी या ठिकाणी सुद्धा तुमचा कसलाही प्रभाव असणार नाही. त्या ठिकाणचा जो मराठा समाज आहे तो तुम्हाला निश्चितपणे मतदान करेल. त्याचबरोबर त्या ठिकाणचा जो मुस्लिम मतदार आहे तो सुद्धा तुम्हाला मतदान करेल. वंचितची लोकंसुद्धा तुम्हाला मतदान करतील, परंतु तुमचे उमेदवार निवडून येण्या इतकं संख्याबळ त्या ठिकाणी उपलब्ध नाही. ही गोष्टसुद्धा आपण समजून घेणं आवश्यक आहे. अर्थात मनोज जरांगे पाटील यांना मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळू शकतो, परंतु कोकणामध्ये हे चित्र नाही. आणि नारायण राणे हे जे पुन्हा पुन्हा मीडियासमोर येऊन जे सांगत होते ते बऱ्यापैकी खरं होतं, खूप मोठ्या अंशी हे खरं होतं. तेव्हा सिंधुदुर्गमध्येही तुमच्या संख्या 0 असतील. त्यानंतर आपण येऊया रायगडमध्ये. रायगडमध्ये खरं म्हणजे एक मुंबईच्या जवळचे जे काही मतदारसंघ आहेत त्या ठिकाणचं चित्र वेगळं असू शकतं, परंतु ते खालचा भाग जो आहे मग ते श्रीवर्धन आहे, अलिबाग आहे, कर्जत आहे, महाड आहे, हे जे तालुके आहेत किंवा हे जे मतदारसंघ आहेत हे खालच्या रायगड जिल्ह्याशी जवळ आहेत आणि त्या ठिकाणचं चित्रसुद्धा हे मनोज जरांगे पाटील यांच्या पूर्णपणे विरोधात आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुमचा मतदार हा फार कमी प्रमाणात आहे. आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मराठा आणि कुणबी ह्या दोन जाती पूर्णपणे वेगवेगळ्या आहेत, त्यांचा तशा अर्थाने कुठलाही संबंध नाही. आणि तुमच्या पाठीशी मराठा समाज जरी असला तरी त्या रायगडमधला कुणबी समाज मात्र तुमच्या पाठीशी असणार नाही, तो OBC आहे आणि त्यांचा पाठिंबा तुमच्या आंदोलनाला आजपर्यंत कधीही दिसलेला नाही. हा, त्या ठिकाणच्या काही जे उत्तरेतील जे मतदारसंघ आहेत, जसं की पनवेल आहे, पेण आहे, यामधलं चित्र कदाचित वेगळं असू शकतं, कारण पनवेलमध्ये बाहेरून स्थलांतर होऊन अनेक लोक आलेले आहेत. ते पश्चिम महाराष्ट्रातील आहेत, मराठवाड्यातील आहेत किंवा उत्तर महाराष्ट्रातील सुद्धा आहेत, विदर्भातील काही आहेत. ही लोकं तुम्हाला पाठिंबा देऊ शकतात किंवा तुमचं संख्याबळ त्या ठिकाणी जास्त जास्त होऊ शकतं. तेव्हा पनवेल आणि पेण या ठिकाणचं चित्र वेगळं असू शकतं. नोकरीनिमित्त म्हणा, व्यवसायानिमित्त म्हणा, पोट भरण्यासाठी म्हणा, असे अनेक लोक उर्वरित महाराष्ट्रातून या दोन मतदारसंघामध्ये आलेले आहेत. त्या ठिकाणचं चित्र वेगळं असू शकतं. मात्र उर्वरित जे मतदारसंघ आहेत, जसं की अलिबाग आहे, कर्जत, महाड, उरण, श्रीवर्धन या मतदारसंघांमध्ये तुमचा कुठलाही प्रभाव असणार नाही आणि तुमचे उमेदवार निवडून येण्या इतकं संख्याबळ तुमच्याकडे निश्चितपणाने नाही. या ठिकाणी मराठा समाज आहे का, तर हो, परंतु त्या मराठा समाजाची संख्या या मतदारसंघांमध्ये फार कमी आहे, जास्त नाही. आणि कुणबींची संख्या जरी जास्त असली तरी मराठा आणि कुणबी त्या ठिकाणी एक नाही, ही सुद्धा गोष्ट पुन्हा पुन्हा मी या ठिकाणी नमूद करत आहे. तेव्हा मग रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या तीनही जिल्ह्यामधून फार फार तर एक दोन जागा तुमच्या निवडून येऊ शकतात, मात्र त्या ठिकाणी तुमचे उमेदवार पडण्याची शक्यता जास्त आहे. जरी कोकणामध्ये मुस्लिम समाज जास्त असला तरीसुद्धा मुस्लिमांचं मताधिक्य इतकंही मोठ्या प्रमाणात नाही आणि मराठ्यांची संख्या ही अतिशय अल्प प्रमाणात कोकणामध्ये आहे. तेव्हा कोकणामध्ये ही जी निवडणूक आहे आणि तुम्ही जे 288 जागा निवडून आणण्यासाठी पुढे जाणार आहात आणि 288 उमेदवार उभे करणार आहात, तुमची लढाई कोकणामध्ये तुम्हाला फार अवघड जाणार आहे असं विश्लेषण केलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. त्यानंतर आपण येऊया आता दोन जिल्हे अजून बाकी आहेत, ते आहेत ठाणे आणि पालघर. तर यामध्ये कशा पद्धतीचं चित्र असणार आहे हे सुद्धा बघणार आहोत. कोकणामध्ये एकूण 39 जागा आहेत, मराठवाड्यामध्ये 46 होत्या, त्याचा एक वेगळा व्हिडिओ उपलब्ध आहे, तो आपण पाहून घ्या. कोकणामध्ये एकूण 39 जागा आहेत आणि त्यामधल्या ठाण्यामध्ये 18 जागा आहेत, पालघरमध्ये 6 आहेत. <clears throat> Ratnagiri, Raigad आणि सिंधुदुर्ग तर झालं, त्यामध्ये तुम्हाला जास्त प्रतिसाद मिळणारच नाही, एखाद दुसरी जागा फक्त निवडून येऊ शकते. ठाण्यामध्ये 18 जागा आहेत आणि ठाण्यामध्ये फार मिक्स पद्धतीचं मतदान आहे. ठाणे खरं म्हणजे मुंबईच्या जवळ असल्यामुळे या ठिकाणी सुद्धा स्थलांतरित मतदार फार मोठ्या प्रमाणात आहे, मुस्लिम मतदार फार मोठ्या प्रमाणात आहे आणि वंचितची सुद्धा खूप लोक या ठिकाणी राहतात. विशेषतः ठाण्यामध्ये हा एकनाथराव शिंदे यांचा तालुका जरी असला तरीसुद्धा मुस्लिम मतदार हा शिंदेच्या विरोधात असणार आहे, मराठा समाज हा सुद्धा शिंदेच्या आणि महायुतीच्या विरोधात असणार आहे आणि वंचितचा सुद्धा आणि खूप मोठा समाज आणि खूप मोठा मतदार हा तुमच्या विरोधात असणार आहे. तेव्हा ठाणे जिल्ह्यामधील जे मतदार संघ आहेत, एकूण 18 आहेत, त्यांची नावं खरं म्हणजे मी थोडक्यात वाचतो. ऐरोली आहे, अंबरनाथ, बेलापूर, भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, भिवंडी ग्रामीण, डोंबिवली, कल्याण पश्चिम, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, कोपरी, मीरा भाईंदर, मुंब्रा कळवा, मुरबाड, ओवळा, माजीवाडा, शहापूर, ठाणे आणि उल्हासनगर अशा पद्धतीचे 18 मतदारसंघ आहेत. एवढे जास्त मतदारसंघ असण्याचं कारण ठाण्याची लोकसंख्या ही फार मोठ्या प्रमाणात आहे आणि लोकसंख्येच्या संख्येनुसारच हे मतदारसंघ बनत असतात. ठाण्यामध्ये बाहेरून आलेल्या लोकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळेच ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 18 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. यातील 4-5 मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात आणि मी ही संख्या जी 4-5 देत आहे त्याचं कारण त्या ठिकाणी असलेला मुस्लिम मतदार, त्या ठिकाणी असलेला वंचितचा मतदार आणि त्याचबरोबर बाहेरून आलेला मराठा समाज, या सगळ्यांची जर बेरीज झाली तर ती बेरीज 4-5 मतदारसंघामध्ये निम्म्यापेक्षा जास्त जाऊ शकते आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचे 4-5 उमेदवार निवडून येऊ शकतात. अशाच पद्धतीचं विश्लेषण मी या ठिकाणी करणार आहे. त्यानंतर शेवटचा मतदारसंघ आहे पालघर. खरं म्हणजे पालघर आणि ठाणे, ठाण्याच्या पलीकडे पालघर, पालघरमध्ये एकूण 6 मतदारसंघ आहेत. ते बोईसर, डहाणू, नालासोपारा, पालघर, वसई आणि विक्रमगड अशा पद्धतीचे 6 मतदारसंघ आहेत. पालघरमध्ये <clears throat> सुद्धा बाहेरून गेलेल्या लोकांची संख्या बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्या ज्या मतदारसंघामध्ये ही बाहेरून गेलेली लोक आहेत ही मनोज जरांगे पाटील यांचं काम करू शकतात. यामधला बराचसा समाज हा मराठा समाज आहे आणि तो मराठवाड्यातूनही काही स्थलांतरित झालेला आहे, पश्चिम महाराष्ट्रातून स्थलांतरित झालेला आहे आणि उर्वरित महाराष्ट्रातून त्या ठिकाणी जाऊन तो राहतो आहे. हा मतदार खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना साथ देऊ शकतो, परंतु फार मोठा प्रतिसाद याही ठिकाणी मिळणार नाही. 1-2 जागा फार फार तुमच्या तर निवडून येऊ शकतात, मात्र पालघरमधल्या 6 पैकी जवळपास 4 ते 5 जागा तुमच्या पडू शकतात, तुमच्या निवडून येऊ शकत नाहीत. आणि एकूणच कोकणाचा जर विचार केला तर कोकणामध्ये तुम्हाला अजिबात प्रतिसाद मिळणार नाही. जो शहरी भाग आहे, जो ठाणे जिल्हा आहे आणि ठाण्यामध्ये जी लोकं बाहेरून गेलेली आहेत, मुस्लिम मतदार ज्या ठिकाणी जास्त आहे, वंचितची लोकं जास्त आहेत, अशाच ठिकाणी तुमचे फार फार तर 5-6 उमेदवार निवडून येऊ शकतात. या पलीकडे विश्लेषण करता येणार नाही. आणि रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या परिसरामध्ये तुम्हाला कसलाही प्रतिसाद मिळणार नाही, तुमचा एकही उमेदवार निवडून येणार नाही, हे सुद्धा आपण नीटनेटकं समजून घेणं आवश्यक आहे. आणि जर कोकणामधल्या 39 जागा आहेत तर त्यातल्या फार फार तर 5 ते 6 जागा तुमच्या निवडून येऊ शकतात, यापेक्षा जास्त प्रतिसाद तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. याचबरोबर मी हेही क्लिअर करायला हवं, याचा अर्थ तुम्हाला प्रतिसाद मिळणारच नाही अशा पद्धतीने नाही. तुम्हाला फार मोठा प्रतिसाद मराठवाड्यामध्ये मिळणार आहे, तुम्हाला फार मोठा प्रतिसाद पश्चिम महाराष्ट्रात मिळणार आहे, त्याच पद्धतीचा प्रतिसाद तुम्हाला उत्तर महाराष्ट्रात सुद्धा मिळू शकतो आणि तुमच्या अनेक जागा निवडून येऊ शकतात. मुंबईमध्ये ज्या ठिकाणी मुस्लिम समाज जास्त आहे, ज्या ठिकाणी वंचित ची संख्या जास्त आहे, अशा ठिकाणी सुद्धा तुम्हाला प्रतिसाद मिळू शकतो. परंतु तुमची एकतर आघाडी व्हायला हवी, तुमच्या मुस्लिम मतांसाठी तुम्ही कोणासोबत तरी निश्चितपणाने बोलणी करायला हवीत. त्याचबरोबर वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांच्याशी सुद्धा तुमचं सूत जुळायला हवं, तेव्हाच ह्या सगळ्या मतांची बेरीज होऊन तुम्हाला ती मिळू शकते. फक्त मराठा समाजाच्या आधारावरती तुम्ही जर निवडणुका घ्यायला पुढे गेलात तर तुम्हाला फार मोठा प्रतिसाद मिळणार नाही, हेही यातील गोष्ट आपण समजून घेणं आवश्यक आहे. आणि एकूण कोकणाचा जर विचार केला तर 5, 6 किंवा फार फार तर 7 जागा यापेक्षा पलीकडे तुम्ही जाऊ शकत नाही, हेच या ठिकाणी हा ग्राउंड रिपोर्ट आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण मी केलेलं आहे आणि मी संपूर्ण विभागांचे व्हिडिओ या निमित्ताने बनवणार आहे आणि कुठल्या विभागामध्ये मनोज जरांगे पाटील यांना प्रतिसाद मिळतो अशा पद्धतीचे व्हिडिओची सिरीज मी बनवत आहे आणि ती अपलोड करणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर करून ठेवलं तर हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजपणाने मिळू शकतात. तेव्हा माझी नम्र विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, अशा पद्धतीची एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.